श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 536. आवसाची भेट व अकृत्रिम आनंद प्रधान. औसा विजासनीच्या देवळात धरणे धरून बसली होती. तेथे तिला स्वप्नात दृष्टांत झाला. गंगा तीरासी जा, तेथे गुंफा, तेथे तुला परीस सापडेल. तशीच ते गंगा तीरीला आली. मग काऊळ गावाला आली. तेथे नाथपंथी नियमाप्रमाणे गोरक्षनाथ नावाचा धोनी करून भिक्षा केली. शाळेत बिडा ठेवले. जवळ डांगरेश नावाच्या कुत्र्याला बसवून ती गंगेच्या घाटावर हातपाय धुण्यासाठी आली. एक पाय धुतला, दुसरा पाय धुवावा तेवढ्यात एक ब्राह्मण धान्य मागून जोगेश्वरीकडून घाटावर आला. त्याने औसाला विचारले, तुम्ही काय श्री चांगदेव राऊळांचे? औसाने प्रतिप्रश्न केला, हय रे, श्री चांगदेव राऊळ ते कोण रे? तो म्हणाला, हे काय आई, तुम्हाला माहीत नाही? औसा म्हणाली, माहीत नाही रे. मग त्याने सर्वज्ञांचे गुण विशेष सांगितले. यावर औसाने विचारले, हाय रे, ते कुठे आहेत रे? तो म्हणाला, जोगेश्वरीला आहेत. तिने विचारले, जोगेश्वरी कोणीकडे आहे रे? तो म्हणाला, पलीकडे दिसत आहे तीच जोगेश्वरी. तिने विचारले, हय रे, ते कोणत्या रस्त्याने जायचे रे? तो म्हणाला, काठा काठाने जा. मग तशीच ती जोगेश्वरीला आली. तेव्हा दरवाज्याजवळ उमायसा भेटली. तिला विचारले, हय रे, येथील महापुरुषाच्या सध्या कोणता सोहळा होत आहे? सध्या कोणता सोहळा होत आहे? ती म्हणाली, सर्वज्ञांचे जेवण होत आहे. तशीच ती जोगेश्वरीच्या देवळाच्या पायऱ्यांच्या बाजूकडील ओट्यावर बसली. पुजाऱ्याशी गोष्टी करू लागली. तेव्हा उमायसा मनाशीच म्हणाली, जोगीन कशी चरबट आहे, हिला सर्वज्ञांचे दर्शन झाले तर बरे. तेव्हा सर्वज्ञांचे जेवण झाले, गुन्हा झाला. मग सर्वज्ञांना बाईसांनी सुपारीची खांडे करून दिली. सर्वज्ञ मागच्या पडवीत शतपावली करीत होते. बाईसा विडा करून देत होती. तेव्हा औसा दोन्ही देवळांच्या मधल्या भागातून सर्वज्ञांना पाहत होती. सर्वज्ञ म्हणाले, आऊ देवी, काय पाहत आहेस? औसा म्हणाली, जी जी ज्यांच्या दर्शनासाठी भटकती करून पृथ्वी पालथी घातली त्यांना पाहत आहे जी स्वामी जगन्नाथा. मग सर्वज्ञ म्हणाले, बसायला आवडत असेल तर बसा. आणि तिला वेद शक्ती संचरली. थोर सुख वाटले. भाटी उजाई, पवन उजाई, हासळ क्रमू सिंगी नांदू अशी सिद्धीचे कार्य प्रकटली. तसेच तिचे आसन अंतराळ अंतराळात उडायचे. सर्वज्ञ बाईसाला म्हणाले, बाई, येथे आसन घाला. बाईसाने आसन टाकले. सर्वज्ञ आसनावर बसले. औसाने थोडा वेळ अकृत्रिम आनंद उपभोगला. मग संसारी वेदशक्ती आकर्षिली. सर्वज्ञ म्हणाले, आऊ देवी, आता तुम्ही तुमच्या मुक्कामाच्या ठिकाणी जा. यावर औसा म्हणाली, पृथ्वी पर्यटन केले, वैराग्य करीत करीत जन्म गेले. मग विंजिया देवीने सांगितले, तू गंगा तीरासी जा, तेथे तुला परीस सापडेल. तो परीस आता सापडला. आता कुठं जाऊ मी स्वामी जगन्नाथा? आता ह्या श्री चांगदेव रावळांजवळच बिडाळ. मग सर्वज्ञांनी तिचे बिडाळ कुठे आहे ते विचारले. तिने जागा सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, मंडळिका, जा, हिचे सामान घेऊन या. मग नाथोबा गेले, तिचे सामान घेऊन आले. सामनाबरोबर डांगरेशही आला. सर्वज्ञांपुढे सामान ठेवले. मग औसाने सर्वज्ञांच्या श्रीकरात भाताचे भांडे दिले. थोडा पदार्थ घेऊन सर्वज्ञांनी प्रसाद केला. मग सर्व भक्तजनांना दिला, डांगरेशलाही दिला. मग सर्वज्ञ उमायसाला म्हणाले, मासोपासिये हो प्रसाद घ्याल की आवळा? ती म्हणाली, जीजी, मी आवळ्याचा प्रसाद घेईन. मग सर्वज्ञांनी तिला आवळ्याचा प्रसाद दिला. त्यावर औसा म्हणाली, है रे, सर्वज्ञांजवळ राहून अजून तुझे सोडे ओढे गेलेच नाही. मग सर्वज्ञांनी बाईसाकडून तिचे सामान तपासले. तेव्हा सामानातून तीन दाम निघाले. सर्वज्ञ म्हणाले, बाई, हे आमच्यासाठी खर्च करा. देवतेची मूर्ती निघाली. सर्वज्ञ म्हणाले, मूर्ती पाण्यात टाकून द्या. तेव्हा औसा म्हणाली, नाही जी, हे सर्व पाण्यात टाकायचे असेल तर टाका, परंतु चमकदार पितळेची जोगला देवीची मूर्ती आणि शीश माशाच्या लाकडाची श्रीकृष्णाची मूर्ती या दोन्ही मूर्ती पाण्यात टाकू नका. सर्वज्ञ म्हणाले, तेही पाण्यात टाका. औसा म्हणाली, नाही जी, जोगला देवीची मूर्ती पाण्यात टाकायची असेल तर टाका, परंतु श्रीकृष्णाची मूर्ती पाण्यात टाकू नका. सर्वज्ञांनी विचारले, ती का नको? ती का नको? औसा म्हणाली, मी रस्ता चुकली तर तो मला रस्ता सांगेल. सर्वज्ञ म्हणाले, बाई, आता खरा खुरा श्रीकृष्ण तुम्हाला वाट सांगेल, म्हणून यालाही पाण्यात टाका. तिच्या सामानात गहू, चणे, जोंधळे होते. सर्वज्ञांनी सर्वांसाठी त्यांचा स्वयंपाक करविला. सर्वज्ञांनी तिच्या कानात असलेल्या मुद्रा आपल्या श्रीकराने काढून टाकल्या. बाईसांना सांगून दोन वस्त्रे मागवली. ती वस्त्रे नेसवली. संन्यास दिला. सर्वज्ञांपुरता निवडून चांगला उपार तयार केला. उरलेला पदार्थ मिश्र करून भाकरी केल्या. तेल आणले. मग सर्वज्ञांचे सहपरिवार जेवण झाले. सर्वज्ञांच्या श्रीकराने औसेला पात्र दिले.
तिने सर्वज्ञांना नमस्कार केला. सर्वज्ञांना अक्षदा वाहण्यासाठी तेथे तांदूळ नव्हते. बाईसाने सर्वज्ञांच्या जेवणासाठी तांदूळ भिजू घातलेले होते. तेच तांदूळ तिने भस्कन हात घालून घेतले. यावर बाईसा म्हणाली, हे काय झाले हो? या जोगिनीला बाबांच्या जेवणासाठी भिजू घातलेल्या तांदुळातच ओढे हात घातले. तेव्हा औसा म्हणाली, हैरे, तुझे सोवळे ओवळे अजून गेलेच नाही. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.